नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. श्रीकृष्ण जन्माष्टमी समिती वणीच्या वतीने दरवर्षी श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षी मोठ्या प्रमाणात वणीचे शासकीय मैदानावर भव्य भजन संध्या कार्यक्रम आयोजित केले जातात. शहनाज अख्तर, लखबीर सिंग लख्खा यांच्या कार्यक्रमाच्या मेजवानीनंतर यावर्षी 15 ऑगस्ट 2025ला सायंकाळी 7 वाजता वणीचे शासकीय मैदानावर इंडियन आयडल मथुरावासी हेमंत ब्रिजवासी यांचा भजनाचा बहारदार कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. पावसापासून बचावासाठी यावर्षी वॉटरप्रूफ मंडप टाकण्यात आला असून कार्यक्रमाची संपूर्ण तयारी पूर्ण झाली आहे. ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांच्या संकल्पनेतून दरवर्षी वणीकरांना भक्तिमय कार्यक्रमाची मेजवानी मिळत आहे. होणाऱ्या भजन संध्येचा लाभ वणीकरांनी घ्यावा, असे आवाहन श्रीकृष्ण जन्माष्टमी समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल विजयकुमार चोरडिया यांनी वणीकरांना केले आहे.